नमस्कार, मी निवेदक अंगद गरुड. आज parbhani विधानसभेवर सविस्तर महत्त्वपूर्ण चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणजे माननीय दिनकर गरुड सर आपल्यासोबत आहेत.
जय जिजाऊ सर.
चला तर या विषयाकडे आता आपण वळणार आहोत. तत्पूर्वी एक विनंती आहे की हा व्हिडिओ मागच्या व्हिडिओसारखाच महत्त्वपूर्ण आहे, तेव्हा स्किप किंवा हा व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. पहिला प्रश्न टाकताना सर, parbhaniची ही दुहेरी लढत समजल्या जाते.
येस.
एकतर एकनाथ शिंदे गटाचे आनंद भरोसे आणि उद्धव ठाकरे गटाचे राहुल पाटील यांच्यामध्ये. तर लोकसभेसारखंच विधानसभेला सुद्धा मतदारांचे जातीय धार्मिक विभाजन होईल का? काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार अ, मतदार बांधवांनो, अतिशय सुंदर असा प्रश्न विचारलेला आहे. तर अ, लोकसभेच्या धर्तीवर या parbhani अ, विधानसभेमध्ये जातीय किंवा धार्मिक विभाजन होईल का, या प्रश्नावर माझं उत्तर आहे की तशा प्रकारचं लोकसभेच्या धर्तीवरचं जातीय धार्मिक विभाजन सर होणार नाही. कारण लोकसभेच्या वेळी आपण पाहतो की बाहेरील उमेदवार हे महादेव जानकर हे parbhaniच्या अ, लोकसभेच्या इथल्या मतदानावर थोपवण्यात आले होते आणि हेतुपुरस्पर राजकीय षडयंत्राचा भाग म्हणून कुठेतरी ओबीसी वर्सेस मराठा वाद रंगवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, जो की फोल ठरला.
हं. हं.
आणि पुढे बोलायचं झालं तर आता बघा की उद्धव ठाकरे गटाचे राहुल पाटील किंवा इकडे अ, शिंदे गटाचे आनंद भरोसे हे दोन्हीही उमेदवार मराठा कॅन्डिडेट आहेत आणि त्यामुळं जातीय धार्मिक वाद आणि राहिला प्रश्न हिंदू मुस्लिम अ, वादाचा, तो त्याचाही वाद पुन्हा इथे उफाळून येण्याची सुतराम शक्यता या विधानसभेमध्ये अजिबात नाही आहे सर.
पाटील. हं. आनंद भरोसे. हं. तो प्रश्न म्हणजे जातीय समीकरणाचं निवडणूक यावेळेस धरल्या जाणार नाही, तर ऐंशी टक्के का शंभर टक्के तुम्हाला काय वाटतं
नाही. आता विषय असा आहे की ऐंशी टक्के तर अ, जातीय आणि धार्मिक वादावर ही निवडणूक जाणार नाही, परंतु अ, जशी जशी वेळ जाईल तसं तसं वीस टक्क्यामध्ये आपल्याला याच्यावर काही सांगता येणार नाही.
निवडणूक? बरं, सांगतो सर. दुसऱ्या प्रश्नाकडे असं जाताना बघा, मागील चौतीस वर्षापासून parbhani विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकत आहे.
येस,
शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर मागील चौतीस वर्षापासून इथला उमेदवार निवडून होते. मात्र यावेळेस शिंदे गटाचे आनंद भरोसे यांच्याकडे शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह गेलेलं आहे, तर उद्धव ठाकरे गटाचे राहुल पाटील यांच्याकडे मशाल हे चिन्ह गेलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
तर या धनुष्यबाणाचा उद्धव ठाकरे गटाला काही किंवा राहुल पाटील यांना काही फटका बसेल का?
तर सर, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण बघतो की जुन्या काळामध्ये तुमच्या आमच्या लहानपणी आपण ऐकतो की वयोवृद्ध असणारे लोक हे बाणप्रिय लोक होते.
हो.
बाण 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 हा विषय आपण सर्वत्र ऐकायचो.
हं.
परंतु काल परत्वे आपण बघतो की सुज्ञ झालेला इथला मतदार आणि मागच्या या लोकसभेला जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला, शिवसेनेला जे मशाल चिन्ह भेटलं आणि ही मशाल घेऊन माननीय आपल्या परभणीचे खासदार बंडू जाधव हे नवीन चिन्ह असताना पण मशालचं, ही क्रांतीची मशाल ते प्रत्येक घराघरापर्यंत त्यांचे प्रचारक, त्यांची मतदार प्रचारण यंत्रणा प्रत्येक घराघरापर्यंत मशाल पोहोचली आणि त्या क्रांतीच्या मशालीचा विजय झाला हे सर्व सगळ्या parbhani जिल्ह्यानं पाहिलेलं आहे.
हं. हो. हो. हं, हं. पाहिजे. हं.
हेच काम हाती घेऊन त्यांना व्यवस्थित प्रकारे त्यांची यंत्रणा लांबून मशाल हे एक प्रभावी निवडणूक चिन्ह ठरू शकतं.
हं. मात्र धनुष्यबाण हे चिन्ह लोकांना पहिलंच अवगत आहे. शिवसेनेचं पूर्वीचं मतदान धनुष्यबाणालाच पडेल असं काही तुम्हाला वाटत नाही?
हो, म्हणजे वयोवृद्ध जे आहेत ज्यांनी की बाण बाण बा विषय जो आहे आणि काही तरुणाई
हो. बरं, आणि आकर्षित.
आकर्षित होईल या धनुष्यबाणाकडे, परंतु मोठ्या प्रमाणात मशाल ही परभणीच्या लोकसभेच्या प्रत्येक घराघरा घरापर्यंत पोहोच सोपं झालेले आहे.
हं.
फक्त याच कामाचा धागा पुढे घेऊन ते कितीपत याला यशस्वीपणे आणखी हे मोहीम मशाल मोहीम रा अभियान राबवतात त्याच्यावरती हे डिपेंड आहे.
ते मागील दहा वर्षापासून आमदारसुद्धा आहेत, त्यामुळे त्यांचं एक वलय आहे मतदारसंघावर.
येस येस
मात्र धनुष्यबाण चिन्ह यावेळेस त्यांच्याकडे नसून मशाल चिन्ह त्यांच्याकडे आहे, म्हणून ते मशाल चिन्ह त्यांना घरोघरी न्यावं लागणार आहे.
बरोबर, न्यावं लागणार आहे.
पण नेण्याच्या पहिले धनुष्यबाणाचा फायदा नक्कीच आनंद भरोसे यांना सुद्धा होणार आहे, हे बी तितपत सत्य आहे.
हो, तितपत सत्य आहे.
सर, तिसऱ्या प्रश्नाकडे वळताना मला असं वाटतं की parbhani विधानसभाच नव्हे तर parbhani जिल्ह्यातील जसं की जिंतूर, पाथरी, गंगाखेड या विधानसभेवर सुद्धा प्रमुख मुद्दे कोणते राहतील, कोणत्या मुद्द्याकडे पाहून मतदारांनी उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
सर, या प्रश्नावर थोडंसं आपण सखोल बोलूया.
बरं.
कारण असं आहे की तिथे दुहेरी लढत नाही आहे. जसं परभणीमध्ये दुहेरी लढत आहे तसं तिथे दुहेरी लढत नाही आहे.
हो. हो.
कारण आपण पाथरीचा जर विचार करायला गेला तर इकडे काँग्रेसकडून सुरेशरावजी वडपूरकर आहेत आणि अजितदादा गटाकडून किंवा महायुतीकडून राजेशजी विटेकर आहेत आणि तिथे रासपाकडून
सुरेशरावजी वरपुडकर, अजितदादा गटाकडून राजेशजी, हो, विटेकर आहेत, आप सईद खान
सईद खान आहेत आणि इकडे अपक्ष म्हणून बाबाजानी आहेत
आणि बाबाजानी मा माजी आमदार, विधान परिषदेवरले माजी आमदार माजी आमदार हो,
आणि विधान परिषदेवरले माजी आमदार पण आहेत. आपण पुढे जर गेलो तर आपण पुढे जर याचा विचार केला आपण गंगाखेडचा सर, तर गंगाखेडमध्ये महाविकास आघाडीकडून विशाल कदम आहेत आणि महायुतीचं समर्थन मिळालेले रासपाचे गुट्टे तिथे आहेत प्रभावी, आणि किंवा वंचितकडून जे लढत आहेत ते म्हणजे गंधाट मामा, ते पण एक प्रभावी आहे.
गंगाखेड, हो, कदम आहेत, बरोबर. हो. गंधाट मामा.
आणि राहिला प्रश्न आपण पुढे येतो तर आपल्या जिंतूर साईडला किंवा जिंतूर विधानसभेमध्ये, तर इथे आपण बघतो महायुतीकडून इथे मेघनाताई बोर्डीकर आहेत आणि महाविकास आघाडीकडून किंवा शरदचंद्र गटाकडून विजय भांबळे आहेत.
जिंतूरचं. हो. शरदचंद्र पवार. हो. चंद्र पवार गट. हो.
तर इथेही तिरंगी लढत होऊ शकते, कारण इथे वंचितकडून कुंडलिकराव नागरे यांचे पुत्र सुरेश नागरे आहेत.
सुरेश नागरे. राव ना.
म्हणजे ही एक पार्श्वभूमी आहे.
हो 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 बरोबर. बरोबर. हं.
ठीक आहे, ही तिहेरी लढत तर तिथे होईल हे नक्की आहे, परंतु तिथले मतदार हे स्थानिक, तिथला विकास, मग ते आरोग्याच्या विषयक असो, शेतकरी धोरणावर असो किंवा उद्योग व्यवसायावर असो, या गोष्टीचा विचार करून तिथले मतदार उमेदवार चॉईस करतील.
हं, हं. हं. बरोबर.
हां, आणि पुढचा प्रश्न असा आहे की एक गोष्टीला एक मुद्दा आपल्याला प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये नाकारून चालणार नाही, तो मुद्दा म्हणजे जरांगे फॅक्टर.
हं. जरांगे फॅक्टर चालेल आता सुद्धा.
यस, प्रभावीपणे चालणारच आहे सर. म्हणून हा मुद्दा प्रत्येक विधानसभेमध्ये अजिबात नाकारून चालणार नाही.
नाही. जसं तुम्ही सांगता सर, या विधानसभेमध्ये जरांगे फॅक्टर जसा विकासाच्या सोबतच जरांगे फॅक्टर सुद्धा मुद्दा चालणारच आहे.
बरोबर आहे,
आज माननीय मनोज जरांगे पाटील काय सांगतील त्याकडे नक्कीच मतदार लक्ष देतील, कारण की आरक्षणाचा हा महत्त्वाचा कळीचा मुद्दा समजला जातोय सध्या तरी.
नक्कीच. हम्म.
पर पुढे वळताना सर, लातूर, बीड, नांदेड, जालना, हिंगोली या जिल्ह्यांनी केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री ही पदे भूषवलेली आहेत.
हम्म. येस.
ही वजनदार पदे भूषवलेली आहेत. पण आपल्या या parbhani जिल्ह्याला आतापर्यंत असं मोठं पद मिळालेलं नाही की या parbhani जिल्ह्याला मंत्रिपद नकोय का?
हम्म. नक्कीच सर, या मुद्द्याचं मी पण एक परभणीकर म्हणून आपलं समर्थन करतो की आपण बघतो लातूरचे मुख्यमंत्री होऊन गेले, नांदेडचे मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत, जालना जिल्ह्याला तर केंद्रीय मंत्री आहेत, तिथे पण कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे, हिंगोलीला पण कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे, बीडला पण मिळालेलं आहे.
हो, मंत्री होऊन गेले, मंत्री बीडला पण मिळाले.
आणि मग या मराठवाड्याचा एकंदरीत विचार करता आमच्या परभणीनं असा कोणता अन्याय केला आज तागायत आमच्या parbhani जिल्ह्याला कुठल्याही म्हणजे माननीय सुरेशरावजी वरपुडकर साहेब यांना फक्त राज्यमंत्रीपद खूपच कमी, आणि ते जर पाच वर्ष राहिलं असतं तर नक्कीच साहेबांनी विकास केलाच असता परभणीच्या धर्तीवर.
हो
परंतु मी या मताचा आहे की मग सरकार किंवा कोणीही निवडून येऊ तर आमच्या सर्व parbhani जिल्ह्याच्या मतदार बांधवांच्या वतीनं ही मागणी प्रभावीपणे पुढे येत आहे की parbhani जिल्ह्याला मग ते कोणी सत्तेमध्ये येवो, parbhani जिल्ह्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळायलाच पाहिजे.
हो, म्हणजे एकंदरीत तुम्हाला वाटतं की parbhani जिल्ह्यातील जनतेनं मंत्रिपदाचा आग्रह आमदारापाशी आणि आमदाराच्या वतीने यांच्या पक्षश्रेष्ठीपाशी धरलाच पाहिजे.
नक्कीच, कारण बरेच वेळेस पर या परभणीला मंत्रिपदाचा आमिष दिलेला आहे, परंतु आजतागायत ते मंत्रिपद parbhani जिल्ह्याला मिळालेलं नाही. म्हणून जे काही पक्षांचे वरिष्ठ असतील, मग ते आपण महाविकास आघाडी असेल किंवा इकडे महायुती असेल, यांच्या वरिष्ठांकडून जर या parbhani जिल्ह्याला शाश्वती मिळेल मंत्रिपद ना, येस कॅबिनेट, हां आज तर शाश्वतीची गरज आहे ना, कारण आपला parbhani जिल्ह्याचा विकासाचा अनुशेष पूर्णतः बाकी राहिलेला आहे.
हम्म. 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 शाश्वती मिळेल. हो, आज शाश्वती दिलं तर गरजेचं आहे. हम्म. हो.
जे वरिष्ठ नेते या parbhani जिल्ह्याला मंत्रिपदाची शाश्वती देतील, नक्कीच हा मुद्दा प्रभावी आणि निर्णायक ठरणार.
नाही, बघताय की मराठवाड्यातला मध्यवर्ती जिल्हा म्हणून parbhani जिल्हा समजला जातो, निजामकालीन जिल्हा म्हणून समजला जातो, जुना जातो जिल्हा जिल्हा आहे.
येस, खूप जुना जिल्हा आहे, लातूरपेक्षाही जुना जिल्हा आहे आपला
मात्र या बाजूच्या जिल्ह्याची प्रगती झाली, मात्र parbhani जिल्ह्याला मंत्रिपद न मिळाल्यामुळे हा एक मुद्दा आहे आहे की ज्याला त्याचा आपण नसल्यामुळं झालेला नाही.
आहे, नक्कीच आहे. मंत्रिपद मिळालं नसल्यामुळं आपला विकास झालेला नाही.
सध्या चर्चेच्या शेवटाकडे जाताना महत्त्वपूर्ण प्रश्न जो माझ्याकडे आलेला आहे तो म्हणजे या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्यामध्ये बांधलेले पक्षीय मतदार सोडता, म्हणजे जे त्यांचे पक्ष त्यांचे जे मतदार आहेत ते सोडता जे रिंगणात नाहीत ते पक्ष किंवा संघटना, त्यांची भूमिका कितपत निर्णायक ठरेल?
हं, हं, हं. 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 येस सर, अतिशय योग्य प्रश्न आहे. कारण विषय असा झालेला आहे सर की जरांगे पाटलांनी आवाहन केल्यामुळं जे काही जरांगे पाटील समर्थक होते त्यांनी पूर्ण आपले फॉर्म्स वापस घेतलेले आहेत.
हो. हं. बरोबर.
ही एक मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की या परभणीच्या धर्तीवर आपण जर पाहिलं तर या परभणीमध्ये आपण बघतो इथे अनेक सामाजिक सेवाभावी संघटना आहेत ज्यांचं कार्य अतिशय प्रभावी आहे आणि यांचा विचार घराघरापर्यंत पोहोचलेला आहे.
बरं.
याची जर तुम्हाला चुणूक जर बघितली असेल तर तुम्ही लोकसभेच्या वेळेस आपण पाहिली असेल की या संघटनांच्या माध्यमातून प्रभावीपणे त्यांनी लोकसभेमध्ये त्यांचं अस्तित्व दाखवून दिलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट काय आला parbhani लोकसभेनं पाहिलेलं आहे. म्हणून जे उमेदवार, माझं एक अतिशय महत्त्वाचं मी विधान करतो की जे उमेदवार मग ते कोणत्याही पक्षाचे असतील, जे या परभणीच्या हदतक परभणीमध्ये असणारे सेवा संघ, त्यांचे बत्तीस कक्ष, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि आणखी परभणीतल्या अनेक सामाजिक संघटना यांना जे हाताशी धरतील नक्कीच ते विजयाची मुहूर्तमेढ रोवतील असा माझा ठाम विश्वास आहे.
हं, हं. नक्की सर, तुमच्यासोबत चर्चा केल्यानंतर हा मुद्दा पुढे आला आणि तो महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे की ही निवडणूक जातीय धार्मिक रंग न चढवता विकासाच्या मुद्द्यावरच होईल आणि त्यासोबतच
आणि महत्त्वाचा मुद्दा मी आता शेवटी बोललेलो सर की जे इथल्या प्रभावी असणाऱ्या पक्ष संघटना ज्या की निवडणुकीच्या रिंगणामध्ये च्या बाहेर आहेत, परंतु ज्यांनी लोकसभेच्या वेळी आपली निर्णायक भूमिका निभावलेली आहे, त्यांना जर सोबत घेऊन जर आपण गेलात, जे उमेदवार सोबत घेऊन जातील त्यांचा विजय नक्की आहे, निश्चित आहे, त्याची शाश्वती आहे.
हो. चला, आपण चर्चा करत होतो दिनकर गरुड सर यांच्यासोबतच. चला, पुढचीही आपण चर्चा घेणार आहोत, पुढचाही व्हिडिओ आपण लवकरच टाकणार आहोत, तो सोबत राहा. धन्यवाद सर.
जय जिजाऊ.